नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा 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 हर्षदाताईंचं सुद्धा खूप खूप स्वागत.
Thank you. आणि नवीन वर्षाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुझ्या चॅनल पाहणाऱ्या प्रत्येकालाही खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
नक्कीच आमच्या सर्व रसिक प्रेक्षकांकडून आणि आमच्याकडून तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षांच्या. आणि अ, ही मालिका लक्ष्मी निवास जेव्हापासून अ, झी मराठीवरती टेलिकास्ट होतीये तेव्हापासून प्रेक्षकांच्या खूप अ, विभिन्न अशा प्रतिक्रिया आहेत आणि त्यांना आवडतही आहे तुम्हाला या वेगळ्या एका वेशामध्ये बघताना, वेगळ्या व्यक्तिरेखामध्ये बघताना. सो एकंदरीत तुम्ही सोशल मीडियावरती ज्या प्रतिक्रिया प- पाहताय त्याच्यावरून तुमचा काय अनुभव आहे?
वेल, फक्त आणि फक्त ग्रॅटिट्यूड असं फिलिंग आहे. अ, शतशः आभार सगळ्यांचे, कारण अ, मालिकेचे प्रोमो सुरू झाले तेव्हापासूनच बारीक बारीक रिॲक्शन येत होती की वेगळी दिसतेस, वेगळी वाटतेस. पण अर्थात प्रोमो हा तीस सेकंदाचा किंवा मिनिटभराचा असतो. अख्खी मालिका, अख्खा एपिसोड ते पात्र म्हणून अ, उभं झालंय की नाही हे एपिसोड सुरू झाल्यानंतरच कळतं. आणि I am glad की जसे जसे एपिसोड पुढे जात आहेत तसं तसं अ, प्रतिक्रिया वाढतायत आणि अ, लोकांना हे भावतंय असं माझ्या लक्षात येतंय आणि ही खूप कमाल गोष्ट आहे. म्हणजे अजून खरं तर खूप शूटिंग करतोय आम्ही, असं बाहेर जाता नाही आलंय की एखाद्या जेवायला गेलोय बाहेर, पिक्चरला गेलोय तर तिथे लोक येऊन जसं भेटतात ते अजून नाही झालंय. पण सोशल मीडियावर जे रिॲक्शन येतंय एपिसोड्स बघून, अं, मला वाटतं ते खूपच अ, आम्हाला स्फूर्ती देणार आहे.
निश्चितच. पण मालिकेने तुमची निवड केली की तुम्ही मालिकेला निवडलं हे ऐकायला आवडेल.
मला वाटतं मालिकेनेच माझी निवड केली, कारण मला नेहमी वाटतं की कुठलाही रोल असेल अम, तो आपल्या प्राक्तनात असावा लागतो की तो आपल्या पदरी पडतो. म्हणजे मी विविध प्रकारच्या भूमिका बॅक टू बॅक करतच होते, पण एक करारी व्यक्तिमत्व किंवा एक भक्कम व्यक्तिमत्व असं एक नाही म्हटलं तरी प्रत्येक पात्राचा एक कोर असायचा मी यापूर्वी केलेल्या, किंवा श्रीमंत घरातली बाई हे तर असायचंच असायचं. सो मला वाटतं की मी नेहमीच कुठेतरी एक आपलं अ, असं ना एक मॅनिफेस्ट करत असतो आपण की आपल्याला थोडीशी वेगळी भूमिका कधी मिळेल का, कोणीतरी आपला त्यासाठी विचार करेल का. आणि खरंच सांगते, अम, गेल्या वर्षभर मी माझ्या मित्रपरिवारामध्ये हे सारखं बोलायची की मला थोडी सोशिक सोज्वळ भूमिका मिळेल का. कधी सुरुवातीला हा थट्टेचा भाग होता, अ, पण नंतर नंतर मला वाटायला लागलं की अरे हो खरंच, अ, कोणीच विचार करत नाही, कारण अशा कधीच भूमिका माझ्या वाटेला येत नव्हत्या. आणि मग अचानक एके दिवशी झी मराठी वाहिनीने, अ, ह्या मालिकेबद्दल मला सांगितलं. मी त्याचा पहिला भाग मला बघायला सांगितला आणि तो मी बघितला आणि मी म्हटलं अरे यांचं काहीतरी चुकतंय, <laughs> कारण कुठल्याच अनुषंगाने मी स्वतःला लक्ष्मीमध्ये पाहत नव्हते. पण चॅनलचा आणि आमचे निर्माते सुनील भोसले यांचा आग्रह होता की तू ऑडिशन तर कर. म्हटलं हा, ते करायला मला आवडेल की खरंच आपण हे दिसू शकतो का. तर मी ऑडिशन केली जी काही फार बरी झाली नव्हती, टू बी व्हेरी फ्रँक.
पण मला वाटतं वाहिनी आणि माझे निर्माते ह्या दोघांच्याही मनात होतं की ही भूमिका मी करावी. मग तुषार दळवी बरोबर माझा अख्खा सीन शूट केला गेला आणि मला वाटतं त्याच्यानंतर अं, हा निर्णय झाला की नाही, खरं तर मी माझ्या डोक्यातनं काढून टाकलं होतं, कारण मी दुसरी मालिका करत होते आणि मध्ये बराच काळ गेला, कारण इतकं पन्नास एक लोकांचं कास्ट आहे या शो मध्ये, त्यामुळे माझ्याबरोबरच इतरही कास्टिंग लॉक होत होतं त्यावेळेला. सो मला असं वाटलं की गेलं हे. आणि मग एके दिवशी अचानक फोन आला की लक्ष्मी मी साकारते.
क्या बात है.
सो मला वाटतं नववर्ष संपताना, एक वर्ष संपताना आणि नववर्ष सुरू होताना ही झी वाहिनीकडनं माझ्यासाठी एक भेटच आहे आणि जी कायम आजन्म लक्षात राहील.
निश्चितच. पण यात एक आवर्जून प्रेक्षकांसाठी की इतका काळ इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना देखील ऑडिशन देणं, ती सगळी प्रक्रिया करणं, हा एक खूप मोठेपणाचा भाग आहे असं मला वाटतं.
नाही, मला वाटतं बघ ना, तर मी तशी भूमिका, मी जशी मी आता दिसते अशी भूमिका जर मी गेल्या दहा वर्षात साकारली नसेल तर माझ्यासाठी सुद्धा हा अभ्यास आहे की आपण हे खरंच पात्र दिसू शकतो का, कारण कळत नकळत तुमची बॉडी लँग्वेज चेंज करायची आहे, थोडा सुरांवर थोडंसं काम करायचं आहे, किंवा एक पहिली गोष्ट म्हणजे तुमची मानसिकता बदलायची की तुम्ही कुठल्या स्ट्रॅटामध्ये आहात, तुम्ही काय आहात, कोण आहात.
हम्म. हम्म. येस. हम्म.
तर audition I think is a beautiful way of reaching there.
हम्म.
म्हणजे अर्थात तुम्ही जिथपर्यंत पोहोचत नाही त्यासाठी तुम्हाला म्हणजे एक सहा महिन्यांनी जी लक्ष्मी असेल कदाचित ती आज नाही दिसत आहे, ती प्रॉब्ली आणखीन बेटर होईल कदाचित. सो मला असं वाटतं की auditions is a great thing आणि I believe in auditions.
क्या बात है. पण आतापर्यंत तुम्ही ज्या भूमिका साकारल्या, तुम्ही मगापासून बोलताच आहात, परंतु हे अशा पद्धतीची पोक्ती थोडीशी भूमिका असेल किंवा त्यात थोडंसं ग्लॅमर वजाच आहे पूर्णपणे पूर्णपणे वजा <laughs> डेफिनेटली.
थोडंसं नाही, पूर्णपणे ग्लॅमर आहे. ती तुझी माझी आईच आहे.
पण मग ह्या अशा पद्धतीने आपण प्रेक्षकांसमोर येतोय आणि प्रेक्षक कशा पद्धतीने आपल्याला स्वीकारतील ह्याची कुठेतरी भीती होती का?
अरे म्हणजे बाबा पोटात गोळा म्हणतात ते कशाला ते मला विचार. म्हणजे माझा पहिला प्रोमो येणार होता तेव्हाच मी इतकी घाबरलेले होते, पण प्रोमो वगैरे येतो तेव्हा कसं होतं की असं उठून कोणी वाईट म्हणत नाही. सो देवाच्या कृपेने माझ्या आजूबाजूला काही माणसं आहेत जी खरं खरं बोलू शकतात, पण तीही असं म्हणाले नाही की काही वाईट दिसतंय याच्यात. पण तरी सुद्धा मी सांगते ना, खरी परीक्षा असते ती जेव्हा अख्खा भाग तुम्ही अख्खा एपिसोड एक, आणि आमचा तर एक तासाचा भाग, तर त्याच्यात जर तुम्ही लक्ष्मी वाटू शकलात किंवा तुम्ही श्रीनिवासची बायको वाटू शकले मी, या मुलांची आई वाटू शकले मी, तर जिंकले. आणि मला असं वाटतं की त्या दिवशी कोणीतरी माझ्या एका मित्रालाच रिॲक्शन दिलं की अरे हर्षदा भेटली तर तिला सांग अगदी आई वाटते. सो I think ही खूप मोठी पावती आहे.
निश्चितच, निश्चितच. पण लक्ष्मी निवास एक घर आहे शेवटी, निवास म्हटल्यानंतर, आणि घराचं घर पण आहे, त्यात आई एक मुख्य भूमिका निभावत असते प्रत्येक घरामध्ये, वडील तर आहेतच सोबतीला, परंतु तुमचं वैयक्तिक आयुष्यातलं घर कसं आहे, तिकडे तुमची तुम्ही अशीच लक्ष्मी असता का?
नाही <laughs> नाही नाही, माझ्या घरात लक्ष्मी आहे, माझी आई. आणि मला वाटतं ही भूमिका साकारताना मला त्याचा खूप फायदा होतो, कारण मी माझ्या वयाची पन्नास एकावन्न वर्ष ज्या बाईबरोबर घालवली आहे, जिने अं, अं, कधी कणखरपणे, कधी मृदू होऊन, कधी खूप खंबीर होऊन अ, मला आणि माझ्या बहिणीला लहानाचं मोठं केलेलं आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातली ती आई आहे, ती हाडाची शिक्षिका आहे. सो मला वाटतं लक्ष्मी साकारताना अ, इतक्या वर्षाच्या करिअरमध्ये मला पहिल्यांदा एखादं पात्र साकारताना खरंच माझ्या आईची मदत होते की माझ्यातलं जर कुठे काहीतरी कोणाला तरी भावत असेल तर ती माझी आई आहे.
आईची काय रिएक्शन होती?
अं, ती पहिला भाग बघून मला म्हणाली, मला काही कळतच नाही काय चाललंय. आणि तिचं म्हणणं होतं, मी तुला असं कधी बघितलंच नाही, तर मला अजून कळतच नाही की ही तू आहेस. आता अर्थात तिला सगळ्यांचीच कामं आवडतायत. मला वाटतं या ही एक खूप दिवसांनी अशी ऑन्सॉम्बल मालिका आलेली की ज्याच्यात सगळ्या पात्रांचं महत्व आहे. ही काय नाव जरी लक्ष्मी निवास असलं तरी हा कोणाचा टायटल रोलवाला शो नाहीये, याच्यात सगळ्यांचंच महत्व आहे.
हम्म.
एक कुटुंबाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं हे एक अच- म्हणजे खूप काळ याचं कास्टिंग सुरू होतं आणि how it is worth it असं मला आत्ता वाटतं, कारण प्रत्येक जण जो ह्या रोलसाठी फायनल केला गेला तो प्रत्येक जण या रोलमध्ये इतका चपखल बसतोय ना. सो मला वाटतं जेव्हा कास्टिंग करेक्ट होतं, तुमचं अर्ध अधिक युद्ध तुम्ही जिंकलेलं असतं. आणि आमच्या मालिकेच्या बाबतीत मला वाटतं तेच झालंय.
निश्चितच. पण आता अ, तुमचं आणि आकड्यांचं एक वेगळं समीकरण आहे, म्हणजे हजार एपिसोड, दीड हजार, दोन हजार एपिसोड.
त्याचे दहा हजार करू रे, एवढं काय.
<laughs>
कारण काय आता पात्र पण खूप आहे, त्यामुळे गोष्ट खूप आहे. सो दहा हजार एक भाग तर लागतील आपल्याला.
<laughs> क्या बात है.
आणि मायबाप रसिक प्रेक्षकांचा माझ्यावर आशीर्वाद असतोच, तुला माहिती आहे.
निश्चितच, निश्चितच. त्या बाब त्या, त्या बाबतीत काय वादच नाहीये. परंतु अ, थोडंसं एक अवांतर असं की अनेक प्रेक्षकांचे असे रिॲक्शन्स किंवा आम्हाला ते विचारत असतात की हा प्रश्न तुम्ही नक्की विचारा.
हा.
तुम्हाला फिल्म मध्ये बघायला खूप अ, इच्छुक आहेत प्रेक्षक सगळेच.
हो ना, पण कोणीतरी विच- बघा आता तुम्हीच बघा काहीतरी, एक तर तुम्ही मॅनिफेस्ट करा आणि दुसरं मला वाटतं आता तुझ्या मीडियातर्फे अं, एखाद्या चांगल्या दिग्दर्शकाने, एखाद्या चांगल्या प्रोड्युसरला जर वाटलं की मी एखाद्या योग्य पात्रात बसते तर मला सिनेमा करायला नक्की आवडेल. फक्त एवढंच होतं रे की मालिकांनी मला ना लाडावून ठेवलंय की इतकी छान पात्र ते मला करायला देतात.
हम्म.
तेव्हा मला असं वाटतं की सिनेमा ही हा एक शाश्वत मीडियम आहे आणि तिथे जर काही करायचं असेल तर काहीतरी छान करता आलं पाहिजे. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की मला हिरोईन म्हणून घ्या, पण एखादं पात्र केल्यानंतर मला काम करताना मज्जा आली पाहिजे आणि प्रेक्षक जेव्हा तो सिनेमा बघतील त्यांना पण मज्जा आली पाहिजे.
क्या बात.
तर तेवढं नक्की करा.
<laughs> सोबत लागून एक असंच की अ, मध्यंतरी तुम्ही स्टार प्रवाह वगळून इतर अ, माली चॅनलसाठी तुम्ही काम करता, आता झी वरती करताय, मध्यंतरी सन मराठीसाठी सुद्धा तुम्ही केलं. सो स्टार प्रवाह आणि तुमचं एक सुद्धा घट्ट नातं आहे आणि ते अ, निरंतर असेलच.
म्हणजे मग सगळ्या वाहिन्यांबरोबर माझं असं घट्ट नातं आहे. म्हणजे जेव्हा मी सन मराठीवर काम करत होते तेव्हा प्रवाहाबरोबर मी सुख म्हणजे काय असतं मध्ये अ, भाग घेत होते. आणि जेव्हा ही मालिका आली, मला खरंच आवर्जून सांगायला आवडेल की अ, हे जग अ, असं आहे कारण चांगली माणसं या जगात आहेत. जेव्हा इतर वाहिन्यांना कळलं की मला अशी एक वेगळी भूमिका साकारायला मिळते, तेव्हा सगळ्यांनी मला शुभेच्छा देऊन आणि शुभ आशीर्वाद देऊन ह्या वाहिनीवर काम करायला फ्री केलं होतं. सो I am grateful, कारण कुठल्याही वाहिनीने जर काही आडकाठी घेतली असती तर इतकी सुंदर भूमिका मला करता आली नसती.
निश्चितच.
तेव्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
क्या बात है! पण जाता जाता लक्ष्मी निवासच्या पुढच्या भागांमध्ये साधारण आणखीन काय काय बघायला मिळेल?
नाही नाही, ते सांगायचं नसतं, कारण ते तुम्ही पाहायचं असतं. माझं कुटुंब तुमच्या स्वाधीन आहे. अ, तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद अ, सदैव आमच्या पाठीशी राहू दे, हीच लक्ष्मी निवास आणि त्यातल्या त्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाची हीच विनंती आहे. आणि ह्या नवीन वर्षी अ, तुम्ही भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्याल याची खात्री आहे. आमच्यावर तुमचा आशीर्वाद राहू दे आणि ईश्वराचा तुमच्यावर राहणारच आहे.
नक्कीच. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलायला. Thank you so much. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.